राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
दिनांक 14 जुलै 1943 रोजी हुतात्मा अण्णासाहेब पत्रावळे, कैलासवासी वसंतदादा पाटील आणि 15 क्रांतिकारकांनी सांगलीचा तुरुंग फोडून इंग्रजांच्या तावडीतून सुटका केली आणि यामध्ये अण्णासाहेब पत्रावळे यांना इंग्रज पोलिसांनी गोळी मारल्याने ते हुतात्मा झाले. यावेळी त्यांचे वय अवघे 17 वर्षांचे होते. असे थोर क्रांतिकारक हुतात्मा अण्णासाहेब पत्रावळे यांची शनिवारी दिनांक 22 नोव्हेंबर 2025 रोजी 100वी जयंती साजरी होते आहे. या निमित्ताने सदर दिवशी सांगली हायस्कूल सांगली आणि पत्रावळे परिवार यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. रक्तदान शिबिर सांगली हायस्कूल सांगली येथे सकाळी 9:30 ते संध्याकाळी 5:30पर्यंत आयोजित केले आहे. रक्तदानाच्या माध्यमातून हुतात्मा अण्णासाहेब पत्रावळे यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येनं आणि महारक्तदान शिबिरात सहभाग घ्यावा असे हुतात्मा अण्णासाहेब पत्रावळे यांचे नातू संतोष पत्रावळे, राजेश पत्रावळे, पत्रावळे परिवार आणि सांगली हायस्कूलचे कमिटी सदस्यांनी केले आहे.